मला माझ्या जीवाला धोका नको आहे, त्यामुळे त्याला 15 लाख रुपये दे, असं म्हणत खंडणीखोर खंडणी वसूल करणाऱ्या वाल्मिक कराडनेच 15 लाखांची खंडणी shivraj bangar नावाच्या व्यक्तीला दिल्याची बातमी सध्या चर्चेचा विषय बनली आहे. शिवराज बांगरने खरंच वाल्मिक कराडकडून 15 लाखांची खंडणी घेतली होती का? अंजली दमानिया यांनी या संबंधात काय आरोप केलेले आहेत? त्यांनी शेअर केलेल्या FIR मध्ये नेमकं काय आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे बीडचा आका खंडणी वसूल करणाऱ्या वाल्मिक कराडलाच खंडणी मागितल्याचा आरोप ज्या शिवराज बांगरवर होतोय तो shivraj bangar नेमका कोण आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. वाल्मिक कराडकडून 15 लाखांची खंडणी shivraj bangar यांनी वसूल केली होती असा FIR बाहेर आलेला आहे. वारंवार समक्ष भेटून आणि व्हॉट्सअप कॉलवरून पैसे दे नाहीतर तुला मारून टाकीन अशी धमकी shivraj bangar यांनी दिली आणि 15 लाख कराडच्या सांगण्यावरून जगमित्रच्या लॉकरमधून देण्यात आली. कराडला कोणी धमकी देऊ शकत होतं हे माझ्या बुद्धीला पटत नाही असं म्हणत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ही FIR share केलेली आहे. धनंजय मुंडेंच्या कार्यालयात काम करणाऱ्या गणेश उगले नावाच्या व्यक्तीनं ही फिर्याद दाखल केल्याचं इथे दिसतं. यामध्ये गणेश उगले म्हणतो, एका वर्षापूर्वी shivraj bangar जगमित्र संपर्क कार्यालयात आला आणि मला वाल्मिक अण्णांनी 15 लाख देण्यास सांगितल्याचं म्हणाला. मी वाल्मिक अण्णांना फोन करून या संबंधात विचारणा केली. त्यानंतर ते म्हणाले, shivraj bangar मला सतत भेटून आणि व्हॉट्सअप कॉल करून धमकी देतोय, 15 लाख दे नाहीतर तुझ्या अंगावर गाडी घालून तुला ठार मारीन, तुझी समाजामध्ये बदनामी करेन अशी धमकी देतोय. मला माझ्या जीवाला धोका नको आहे, त्यामुळे त्याला 15 लाख दे असं walmik karad याने गणेश उगले यांना सांगितल्याचं त्यांनी या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. आता पुढे गणेश उगले आपल्या फिर्यादीमध्ये काय म्हणतात ते सुद्धा पाहूयात. shivraj bangar याला पैसे दिल्याचे ऑफिसच्या CCTV फुटेजमध्ये असल्याचं सुद्धा गणेश उगले यांनी फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. आता पुढे गणेश उगलेने या फिर्यादीमध्ये जे म्हटलेलं आहे ते फार इंटरेस्टिंग आहे. गणेश उगले असं म्हणतो, 2 जानेवारीला वाल्मिक अण्णांनी मला बोलावून सांगितलं की shivraj bangar वारंवार व्हॉट्सअप कॉल करून आणखी पैसे दे नाहीतर तुला कसंही करून मारून टाकीन अशी धमकी देतोय. मला त्याच्या धमकीचा खूप त्रास होतोय, माझ्या जीवाला त्याच्यापासून धोका आहे असं वाल्मिक कराडने आपल्याला सांगितल्याचं गणेश उगलेने फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे. आता या FIR मध्ये किती तथ्य आहे हे पुढे आपल्याला कळणारच आहे, पण या संबंधात आता ज्याच्यावर या खंडणीचा आरोप होत आहे, 15 लाख रुपये खंडणी वसूल केल्याचा आरोप ज्या शिवराज बांगरवर होतोय त्याच शिवराज बांगरने या संबंधात स्पष्टीकरण दिलेलं आहे. शिवराज बांगरने असं म्हटलेलं आहे की मीडियामध्ये सुरू असलेल्या न्यूज पाहून कालपासून मला अनेकांचे फोन येत आहेत. मी बाहेरगावी असल्यामुळे माझे सविस्तर मत पुराव्यासह मीडियासमोर उद्या मांडेल असं म्हणत shivraj bangar यांनी Facebook पोस्ट केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की उद्या पुराव्यासकट मी या संबंधात स्पष्टीकरण देणार आहे. आता shivraj bangar कोण आहे हे जाणून घेण्याआधी जितेंद्र आव्हाड यांनी या संबंधात काय ट्विट केलेलं आहे, काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पाहूयात.
कालपासून मीडियामध्ये वाल्मिक कराड याच्याकडून 15 लाख रुपये खंडणी घेतल्याच्या बातम्या सुरू आहेत. हाच आहे shivraj bangar. हा ऊसतोड कामगारांच्या हक्कासाठी लढतोय. भगवानगडाच्या पायथ्याला ऊसतोड कामगारांचा मेळावा घेतोय. वंजारी समाजातील हा पोरगा पुढे जड जाणार, हा वेगळे राजकीय अस्तित्व निर्माण करतोय, म्हणून त्याला आणि त्याच्या कुटुंबाला धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडने गेले 5 वर्ष छळलेलं आहे. त्याचे वयोवृद्ध आई-वडील, पत्नी यांच्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल केलेत. त्यापैकी हा खंडणीचा एक गुन्हा आहे. असे शेकडो वंजारी समाजातील तरुण यांनी कायद्याचा दुरुपयोग करून संपवलेत. यांच्यावर वेळ आली की समाजाचं पांघरून घ्यायचं आणि वेळ निघून गेली की समाजातील तरुणांना खोट्या केसेसमध्ये गुंतवायचं, हे यांचं समाजप्रेम. अशा समाजातील उद्ध्वस्त लोकांची यादी खूप मोठी आहे, असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी शिवराज बांगरची बाजू घेतलेली आहे. आता ज्याच्यामुळे वाल्मिक कराड माझ्या जीवाला धोका आहे असं म्हणतोय, कराडकडून 15 लाखांची खंडणी घेतल्याचा आरोप ज्या शिवराज बांगरवर होतोय तो shivraj bangar नेमका कोण आहे हे सुद्धा पाहूयात. shivraj bangar हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता आहे. शिवराज बांगरने राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून केली आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर शिवसेनेनंतर वंचित बहुजन आघाडीमध्ये त्याने प्रवेश केला. वंचित बहुजन आघाडीमध्ये बीड जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सुद्धा shivraj bangar यांच्याकडे होती. त्यानंतर shivraj bangar यांनी वंचितला सोडचिठ्ठी दिली आणि मनसेमध्ये प्रवेश केला. मनसेनंतर shivraj bangar यांनी BRS मध्ये प्रवेश केला. BRS नंतर जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे त्यांच्याकडे कोणतंही पद नसलं तरी समाजकार्यामध्ये shivraj bangar हे ऍक्टिव्ह असल्याचं बोललं जात आहे. आता shivraj bangar बीडच्या सौंदाना गावचा आहे. सौंदाना ग्रामपंचायतीचा तो सरपंच देखील असल्याची माहिती मिळालेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर ज्या वाल्मिक कराडवर बीडचा आका असल्याचा आरोप होतोय, संतोष देशमुखांच्या खुनाचा देखील आरोप ज्या वाल्मिक कराडवर होतोय, खंडणीखोर खंडणी वसूल केल्याचे अनेक गुन्हे ज्या वाल्मिक कराडवर आहे, त्याच वाल्मिक कराडकडून 15 लाख रुपयाची खंडणी shivraj bangar या व्यक्तीने घेतल्याचा आरोप होत होता. आणि या सगळ्या प्रकरणानंतर shivraj bangar हा चर्चेमध्ये आलेला होता. त्याच्यामुळे shivraj bangar हा नेमका कोण आहे हे सांगण्याचा हा प्रयत्न होता. पण एकूणच या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.